थोडक्यात सांगतोय, कारण त्या विषयाचा बाहू करण्या एवढा तो विषय मोठा असं मी पण समजत नाही, बरोबर ना बुवा? चोवीस तारीखला शेवटी माणूस आहे, एक चुकून वाक्य बुवांच्या चुकून म्हणूया तोंडातून निघालं. ऍक्च्युली मित्र या नात्याने ते निघालं, कारण युट्यूबवाले आणि आम्ही भजनी बुवा यांचं अगदी नितांत प्रेम, म्हणजे एकमेकांशी नातं जडलेलं आहे, बरोबर ना? कारण युट्यूबवाले सगळे त्यांना व्ह्यूज मिळाले तर त्यांना त्याचा फायदा शंभर टक्के होतो एखाद्या भजनी बुवाचा. त्याचबरोबर आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा तुम्ही युट्यूबवाले करत असतात. हे रासम रासम काका, बरोबर ना, किती वयस्कर आहेत, पोलीसमध्ये रिटायर्ड आहेत. तर परवा एक असा विषय झाल्यानंतर ह्या युट्यूबवाल्यांचा एक ग्रुप आहे, अर्थात त्या युट्यूबवाल्यांच्या ग्रुपमध्ये जरी आणि हे मी जाणीवपूर्वक म्हणा किंवा काय म्हणतात ते त्यांना, म्हणजे आत्मविश्वासाने जे काय बोलतोय ते माझा विषय मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून युट्यूबवाल्यांनी सुद्धा तो लक्षात ठेवा. हे आमचं नातं आहे. तर यांचा एक ग्रुप आहे, यांच्या ग्रुपमध्ये जरी युट्यूबवाले असले तरी आज आलेले सगळे आमचे किंवा जे आहेत नाही आलेत लांबून ते सुद्धा आमचे कुठेतरी निगडीत आहेत. ह्या युट्यूबवाल्यांच्या ग्रुपवर एक असा विषय चाललेला होता की लोके बुवा असं बोलले म्हणजे त्यांच्या बाऱ्या रेकॉर्ड करायचं नाही वगैरे विषय, आणि त्याच्यामध्ये ज्या कमेंट्स होत्या त्या कमेंट्स मध्ये सुद्धा असं सांगितलं होतं त्यांनी की युट्यूबवाले आम्ही प्रत्येक म्हणजे हे जे भजन जे आहे महाराष्ट्राची शान आहे, हिंदुस्थानची जी शान आहे ती आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतोय आणि ह्या लोकांनी भजनाचा ऑर्केस्ट्रा केलाय. कोण म्हणतं असं? ज्यांनी आतापर्यंत आमच्या बाऱ्या रेकॉर्ड करून त्याचे व्ह्यूज भरपूर मिळवलेले आहेत ते लोक असे म्हणतात. युट्यूबवाले आता हजर असलेले किंवा जे हजर नाही आहेत पण त्यांनी जो एक विषय केला त्यांच्यातले प्रत्येक मेसेज आज सुद्धा माझ्या मोबाईलवर ए टू झेड मेसेज माझ्याकडे फॉरवर्ड झालेले आहेत, कारण तुमच्यापैकी आमचे मित्र आहेत साळ-, साळसकर साहेब फॉरवर्ड झालेले आहेत. काय होतं, किसी भी पेड़ के कटने का किस्सा न होता अगर कुल्हाड़ी के पीछे लकड़े का हिस्सा न होता. आपलेच आपल्यावर जेव्हा घाव घालतात ना तेव्हा आपण त्याच्यातून कधी, आणि एक लक्षात घ्या, जेव्हा आपल्यातून आपल्या माणसाला जेव्हा विरोध होतो तेव्हा हरून जायचं नाही, संघर्ष करायची तयारी ठेवा. आणि तो संघर्ष आम्ही दोन्ही बुवा, मी त्याचा मित्र आहे, लोके बुवांचा मित्र मी आहे. आज तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून आज तुम्ही नावाला नावारूपाला आलेले युट्यूबर्स आहात आणि तुमचा स्टेटस लोके बुवाचा निषेध म्हणून ठेवताय, हे कित-, कितपत योग्य आहे? तुम्ही जे युट्यूबवाले आलेत ना त्यांना मी विचारतोय, ज्या लोकांनी कोणी निषेधच्या या ठेवलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेले आहेत, त्यांना ज्यांनी कोणी काय केलंय, सपोर्ट केलाय की यानंतर लोकेबुवाची माझी पण त्याच्यात धरा, विनोद चव्हाण सुद्धा त्याच्यात धरा. तुम्हाला जर एवढं भजनाचं हे जे भजनाचं पावित्र्य आहे ते मायबाप प्रेक्षकांपर्यंत आपल्याला सामान्य जनतेपर्यंत जरूर पोचवा, त्याच्याबद्दल आमचा वाद नाही. पण आम्ही ते जर पावित्र्य राखत नसू तर तुम्ही यापुढे आमच्या माझ्या आणि लोकेच्या तरी बाऱ्या रेकॉर्डिंग करायच्या नाहीत. कारण छोट्याशा चुकीला तुम्ही जर एवढा मोठा जर तुमच्या ग्रुपचा जर तुम्ही एवढा मोठा उहापोह जर करत असाल तर असे कित्येक गोष्टी ह्या प्रत्येकाच्या नशिबात येत असतात. आणि ह्याकाच वास्तव म्हणतात लोके बुवा, तू मागापासून म्हणतोस ना, वास्तवात न जगता पुराणातल्या गोष्टी वाचून वास्तवामध्ये सांगण्याचा प्रयत्न हा तो ह्योच. असे प्रसंग कित्येक ठिकाणी कित्येक लोकांवर पूर्वीच्या लोकांवर आले. अरे आपलं जीवन ही एक नौका आहे. समुद्रात नौका सोडली ना की समोरची जी लाट येते ते वास्तव आहे. मग त्या वास्तवातून जर निघायला पाहिजे ना तर वलांडी असता बाजू माहिती आहे ना, ती बांध लांड उलांडी, ती उलांडी बांधूची लागताना ह्या अगोदर बाहेर शिकायचा लागता. छत्रपती शिवाजी महाराज घडले.